नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. साधारणतः तीन वर्षांपूर्वी हा व्हिडिओ आमचा दुसरा चॅनेल स्वामी कृपा याच्यावर अपलोड झाला होता. त्यावेळी मी यूट्यूबवर मार्गदर्शन करत नव्हतो, पण माझ्या जवळची व्यक्ती स्वामींची खूप मोठी भक्त होती. त्यांचे सतत भक्तांना मार्गदर्शन असायचे. तिने स्वामी भक्तांना पूजा कशी मांडायची याबद्दल अत्यंत मौल्यवान मार्गदर्शन केले. पण काही तांत्रिक अडचणीमुळे तो चॅनेल बंद झाला. आजही त्या चॅनलला रिकव्हर करता येत नाही आणि ती अत्यंत जवळची व्यक्ती आज इथे नाही. त्यातील एक महत्त्वाचा व्हिडिओ आज या व्हिडिओमध्ये मी जोडलेला आहे, तो कृपया तुम्ही पाहावा. डिस्क्रिप्शनमध्ये तो चॅनेल बंद जरी असला तरी त्या चॅनलची लिंक मी तुम्हाला देईन. त्या चॅनलवर व्हिजिट करून तुम्ही त्या व्हिडिओंचे मार्गदर्शन घेऊ शकता आणि त्याचबरोबर या व्रतांचा नक्की तुम्हाला फायदा होईल. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
shri swami samartha मित्रांनो, प्लीज माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारी बेल आयकॉनचं चिन्ह आहे, ते जर तुम्ही प्रेस केलं तर तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. मी आज तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या नऊ गुरुवारचे व्रत याच्या आधी मी तुम्हाला त्याची माहिती सांगितली. आज मी तुम्हाला प्रत्यक्ष पूजा कशी मांडायची ते सांगणार आहे. तर पाहूयात कशी पूजा मांडायची. पूजा मांडण्यासाठी मी पूर्वेकडे तोंड करून बसलेले आहे आणि जिथे पूजा मांडणार आहे ती जागा मी स्वच्छ करून घेतलेली आहे. गोमूत्र शिं जर तुमच्याकडे गोमूत्र नसेल तर गुलाब पाणी मारून ती जागा स्वच्छ करून घ्यायची. पूर्वेला तोंड करून बसले आहे मी. जिथं आपण पूजा मांडणार आहे ती जागा मी स्वच्छ पुसून घेतलेली आहे, गुलाब पाणी शिंपडून घेतलेले आहे आणि इथं आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आधी जिथं आपण पूजा मांडणार आहे, चौरंग ठेवणार आहे, तिथं स्वस रांगोळीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आता हे स्वस्तिक मी काढून घेते आधी. स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. तर हळदी कुंकू थोडं थोडं टाकते मी ह्याच्यामध्ये. कधी पण रांगोळी पांढरी ठेवायची नसते आणि हे स्वस्तिक म्हणजे मांगल्याचं प्रतीक असतं. शुभ कार्याची सुरुवात आपण करतो. तर मी ह्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकून घेतलं आहे. आता मी त्याच्यावरती चौरंग ठेवणार आहे.
जर तुम्हाला पूर्व दिशेला ॲडजस्ट होत नसेल तुमच्या घरात तर तुम्ही उत्तर दिशेला तोंड करून बसलात तरी चालेल. आता हे मी भगवं वस्त्र पूजेसाठी आणलेलं आहे. पिवळं किंवा भगवं वस्त्र आपल्याला या चौरंगावर अंथरून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, तर मी हे पिवळं किंवा भगवं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला दोन विड्याची पानं घ्यायची आहेत. कधी पण पूजा करताना आपण आधी गणपतीला मान देत असतो. गणपतीला दिल्यानंतर कुलदैवत आणि मग स्वामी समर्थांची आपण पूजा करत असतो. तर इथं मी दोन विड्याची पानं घेतेय. ही दोन विड्याची पानं मी बरोबर इथं माझ्या उजव्या हाताला इथं चौरंगावर मी मांडणार आहे. ही दोन विड्याची पानं मी माझ्या उजव्या हाताला ठेवली आहे. आता इथं मी गणपतीची सुपारी ही पाण्याने धुवून घेणार आहे. पाण्याने धुवून पुसून हे बघा, ही सुपारी गणपतीची सुपारी आहे. मी हिला स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतली आहे. आता ह्याला मी हळदी कुंकू लावणार आहे. गणपतीचा मंत्र म्हणायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. एक ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. हा गणपतीचा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपते हल्दी कुंकम समर्पयामी. कधी पण गणपतीला स्वामींना जरी आपण काही लावत असलो तर त्याला ह हल्दी कुंकुम, ओम गण गणपते हल्दी कुंकुम समर्पयामी. आता मी इथं हा एक रुप दोन रुपयाचा शिक्का आणि ही सुपारी ज्याला मी हळदी कुंकू लावला आहे गणपती म्हणून, ते मी विड्याच्या पाण्यावरती मांडलेले आहे. त्याला आपण लाल फुल आणि दुर्वा वाहून घ्यायचा आहे. आता इथं मला फुलांमध्ये लाल फुल मिळालेलं नाहीये म्हणून मी हे फुल आणि दुर्वा, लाल फुल आणि दुर्वा असा ओम ओम गण गणपते नमः वक्रतुंडाय वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गण गणपते नमः श्री गणेशाय नमः दुर्वा लाल फुल समर्पयामी असं म्हणून मी ह्याला दुर्वा आणि लाल फुल वाहतीये. त्याच्यानंतर हे जानवं, हे दोऱ्याचं जानवं आहे जाड जाड, हे आपल्याला हाराच्या दुकानात मिळतं. ओम गण गणपते नमः जानवं समर्पयामी.
त्याच्यानंतर ही कापसाची माळ, ओम गण गणपते नमः, वस्त्रम अलंकारम समर्पयामी. अशा प्रकारे मी गणपतीचा मान करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला आता मी हा पहिल्या दिवशी संकल्प सोडून, पहिल्या दिवशीच आपल्याला एकदा संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडायचा म्हणजे अक्षता घेऊन आपण अक्षता हातात घेऊन तामणात पाणी सोडून संकल्प करायचा आहे. आता हा नारळ बघा मी कुळाच्या इथला आणलेला आहे. माझं कुळदैवत जी रेणुका देवी आणि ज्योतिबा आहे, त्या ज्योतिबाच्या इथला मी हा नारळ आणलेला आहे. तर ह्या नारळाला परत एकदा आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. ओम श्री कुलदेवताय नमः. आणि ह्याच्यावरती आपण दोन विड्याची पानं आणि कुलदेवताची सुपारी आणि एक रुपया. आता ही कुलदेवताची सुपारी आहे, त्याला सुद्धा मी ओम श्री कुलदेवताय नमः हळदी कुंकुम समर्पयामी. हळदी कुंकू वाहून ह्या विड्याची पानं आणि हा नारळ. हे बघा, हा नारळ कुळाच्या देवीच्या इथला ज्योतिबा आणि आमची रेणुका देवी आहे. एक रुपया सुपारी. आणि आता मी हे असंच कुळाच्या इथे ठेवणार आहे. याला फूल वगैरे वाहून नमस्कार करणार आहे. आता मी कुळाचा नारळ ठेवलेला आहे. आता आपण गणपती झालं, कुलदेवताची सुपारी झाली, आता आपण स्वामींच्या पूजेची तयारी करणार आहोत. स्वामींच्या पूजेसाठी आपल्याला स्वामींचं आसन तयार करून घ्यायचं आहे आधी. हे बघा, मी वडाची पानं आणलीत. हे असं वडाचं पान असतं. वडाचं छोटं झाड असेल, पारंब्या असेल तर त्याचं वडाचं पान हे तोडून आणायचं आहे. तर देठ इकडे असं उलट, हे बघा, आता मी फोटो आणि मूर्ती दोन्ही लावणार आहे, म्हणून मी पाच पानं आणलेले आहेत. तुम्ही दोनच आणू शकता, एक जरी पान मध्यभागी ठेवलं तरी चालतं. मी आता ही पानं अशी ठेवणार आहे आणि ह्याच्यावरती अक्षता, आपण गणपतीला अक्षता वाहिलेल्या नाहीयेत. ओम गण गणपते नमः अक्षतम समर्पयामी. आता ह्याच्यावरती मी अक्षता ओम नमो श्री स्वामी समर्थाय अक्षतम आसनार्थम अक्षतम समर्पयामी. स्वामींचं मी आसन तयार करते म्हणून मी आसनार्थ अक्षतम समर्पयामी असा मंत्र म्हणून घेते. आणि ह्याच्यावर एक एक तुळशीचं पान ठेवणार आहे मी.
स्वामींना आपल्याला वडाच्या पानावरती एक एक तुळशीचं पान आणि अक्षता ठेवायची आहे. ओम नमो श्री स्वामी समर्थाय. आसनार्थम अक्षतम तुलसीपत्रम समर्पयामी. आसन आहे स्वामींचं, म्हणून मी त्याला आसनार्थम अक्षतम तुलसीम समर्पयामी असं म्हणतेय. आता मध्यभागी मी स्वामींची मूर्ती सुद्धा मांडणार आहे, म्हणून मी मूर्तीसाठी सुद्धा हे पान असं उलटं ठेवायचं मित्रांनो, देठ भिंतीकडे करायचं आहे. ह्याच्यावरती अक्षता आणि तुळशीचं पान. ओम नमो श्री स्वामी समर्थाय. आसनार्थम अक्षतम तुलसी पान समर्पयामी. तुळशीच्या पानाचं सुद्धा देठ आपल्याला भिंतीकडे करायचं आहे. अशा प्रकारे मी स्वामींचं हे वडाची पानं टाकून आसन तयार करून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यावरती स्वामींचा फोटो ठेवणार आहे. ओम नमो श्री स्वामी समर्थाय आसनार्थम समर्पयामी. आता मी हा असा फोटो स्वामींचा ठेवून घेतलेला आहे त्या पानांवरती आणि इकडे मूर्ती सुद्धा ठेवून घेतली. आता आपल्याला स्वामींसाठी अष्टीगंध अष्टीगंध आणि स्वामींना अत्तर लावायचं आहे. हे बघा, स्वामींचं आवडीचं हिना अत्तर आहे हे. हे मी आधी कापसाने स्वामींना लावून घेणार आहे. आणि आपल्याला काय करायचं मित्रांनो, फक्त आपल्याला ओम नमो श्री स्वामी समर्थाय हिना अत्तरम सुगंधी अत्तरम समर्पयामी असं म्हणायचं आहे. हे बघा, आता मी कापसाने हे अत्तर स्वामींना लावून घेतेय. इथं मी कापूस घेतलाय मित्रांनो. हे बघा, कापसाने तुम्ही बघू शकता असं हिना अत्तर आहे. ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुगंधी अत्तरम समर्पयामी. म्हणजे जेव्हा आपण अष्टीगंध लावू, अक्षता वाहू, तेव्हा आपल्याला ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुगंधी अत्तरम समर्पयामी. मूर्तीला सुद्धा मी अत्तर लावून घेतेय. आपल्याला कपाळाला लावायचंय, कानांना लावायचं आहे, हाताला लावायचं आहे स्वामींच्या. आता अत्तर लावल्यानंतर मी स्वामींना अष्टीगंध लावणार आहे. हा केसरचा अष्टीगंध आहे माझ्याकडे, ह्याचा खूप छान सुगंध येतो. मी आमच्या स्वामी समर्थांच्या केंद्रातनं अत्तर आणि अष्टीगंध आणलेला आहे. ही पावडर आहे केशर अष्टीगंधाची, ही मी गुलाब पाण्यामध्ये भिजवून स्वामींना लावणार आहे.
हे बघा, मी अशा प्रकारे हे बघा असं ही पावडर जी अष्टीगंधाची ती मी पाण्या गुलाब पाण्यामध्ये भिजवून स्वामींना याचा टिळा लावणार आहे. हे बघा, ओम नमो श्री स्वामी समर्थाय केशराष्टिगंधम समर्पयामि. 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 स्वामींना कपाळाला, छातीला, स्वामींच्या हातात जी गोटी आहे त्या गोटीला असं मी छान अष्टीगंधाचा टिळा लावून घेतलाय. मी स्वामींच्या मूर्तीला ओम नमो श्री स्वामी समर्थाय केशर अष्टीगंधम समर्पयामि. मूर्तीला सुद्धा लावून घेते मी केश अष्टीगंध. बघा, स्वामींच्या मूर्तीला छान असा अष्टीगंधाचा टिळा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय केशर अष्टीगंध समर्पयामि असं म्हणून मी अष्टीगंध लावून घेतलाय मित्रांनो. आता स्वामींच्या नारळ, हा स्वामींचा नारळ आहे हळदी कुंकू, आणि याला मी हळदी कुंकू लावून देठ जे आहे ते देवाकडे करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हा देठ जो आहे नारळाचा तो देवाकडे करायचा आहे, शेंडी नारळाची. अशा प्रकारे हा नारळ मी इथं गणपतीच्या वरती इथं मी हा नारळ ठेवत आहे. ओम नमो श्री स्वामी समर्थाय नमः. श्रीफळम समर्पयामि. त्याच्यानंतर हे पान थोडं मी मागं ॲडजस्ट करून घेते, जेणेकरून समोर मला स्वामींना दूध ठेवता येईल. मी स्वामींसाठी आता हे गोड दूध, साखर घालून ठेवलेलं दूध ठेवतीये. थोडंसं आपल्याला तुळशीची पानं हे करायची म्हणून थोडं पुढं ठेवतीये मी. त्याच्यानंतर दिवा लावणार आहे, दिवा ठेवतीये. त्याच्यानंतर स्वामींसाठी मी इथे हे वाटीमध्ये ड्रायफ्रूट्स घेतले, हे पण मी इथं ठेवणार आहे.
स्वामींसाठी मी केळी घेतली आहे, पण सफरचंद पण होतं माझ्याकडे घरात, म्हणून मी सफरचंद आणि केळी या बाजूला केळी ठेवायची आहे उजव्या हाताला. शक्यतो आपण खाण्याच्या वस्तू स्वामींच्या आपल्या डाव्या म्हणजे स्वामींच्या उजव्या हाताला ठेवायचं, म्हणजे स्वामींना ते घेता येईल. पहा, अशा प्रकारे स्वामींना मी आता वस्त्र घालून घेणार आहे. इथं माझ्याकडे पिवळं वस्त्र आहे. घंटी सुद्धा ठेवायला विसरायची नाहीये मित्रांनो. उजव्या हाताला घंटी अशी ठेवायची आहे स्वामींच्या उजव्या हाताला म्हणजे माझ्या डाव्या हाताला. आपल्या उजव्या हाताला नेहमी सुपारी असते, नारळ असतो, इकडं फळं ठेवायची आहेत आपल्या डाव्या हाताला. तर हे पिवळं वस्त्र स्वामींना मी ओम नमो श्री स्वामी समर्थाय वस्त्रम समर्पयामी. आता हा स्वामींचा हार घालणार आहे मी, म्हणून मी म्हणणार आहे ओम नमो ओम नमो श्री स्वामी समर्थाय अलंकारम समर्पयामी. आता इथे मी स्वामींसाठी कापसाची माळ केलेली आहे. ओम नमो श्री स्वामी समर्थाय वस्त्रम समर्पयामी. बघा, अशा प्रकारे मी ह्याला अष्टीगंध दिसते तुम्हाला. बघा, मी इकडं केळी मांडलेली आहे, माझ्या डाव्या हाताला सफरचंद ठेवले, ड्रायफ्रुट्स ठेवले आणि इकडं माझ्या उजव्या हाताला गणपती नारळ ठेवल्यावरती. अशा प्रकारे स्वामींची ही पूजा मांडून झाली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, जवळून दाखवते मी तुम्हाला. हे स्वामी समर्थांच्या फोटोला मी हिना अत्तर लावला आहे. हिना अत्तर लावताना मी ओम नमो श्री स्वामी समर्थाय अत्तरम समर्पयामी, सुगंधी म्हणायचंय, सुगंधी अत्तरम समर्पयामी. त्याच्यानंतर मी केशरचा अष्टिगंध लावला आहे. ओम नमो श्री स्वामी समर्थाय केशर अष्टिगंधम समर्पयामी. त्याच्यानंतर मी गणपतीची आधी पूजा केली, कुलदेवताची सुपारीची पूजा करून कुलदेवावरती नारळ आणि विड्याची पानं सुपारी ठेवली. हा, त्याच्यानंतर नारळ फळं ठेवून घेतली. एकदम सोपी अशी पूजा आहे मित्रांनो ही. तर मी स्वामींची टोपी राहिली आहे घालायची. ओम नमो श्री स्वामी समर्थाय वस्त्रम समर्पयामी.
एकदम सोपी अशी पूजा आहे. फक्त आपल्याला वडाचं पान जे आहे ते भिंतीकडे ठेवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये प्रत्येक वस्तूवरती आपल्याला तुळशीचं पान आणि फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. आता मी फुलं वाहणार आहे. हे बघा, प्रत्येक ह्याच्यावरती ओम नमो श्री स्वामी समर्थाय पुष्पम समर्पयामी, ओम नमो ओम गण गणपते पुष्पम समर्पयामी, ओम नमो श्री स्वामी समर्थाय पुष्पम समर्पयामी, ओम नमो श्री स्वामी समर्थाय पुष्पम समर्पयामी. स्वामींच्या मूर्तीला ओम नमो श्री स्वामी समर्थाय पुष्पम समर्पयामी. तर स्वामींच्या फोटोला वरती ओम नमो श्री स्वामी समर्थाय पुष्पम समर्पयामी. अक्षता. आता आपण जे ठेवलंय ना मित्रांनो, तर गणपतीची सुपारी सोडून सगळ्यावरती तुळशीचं पान आपल्याला ठेवायचं आहे. हे बघा, नारळावरती तुळशीचं पान, ओम नमो श्री स्वामी समर्थाय, आणि तुळशीचं पान ठेवले. आता मी अक्षता वाहून म्हणणार आहे ओम नमो श्री स्वामी समर्थाय श्रीफळ समर्पयामी, ओम नमो श्री स्वामी समर्थाय श्रीफळ समर्पयामी. गणपतीच्या सुपारीला कधीच तुळशीपत्र अर्पण करू नये, हा, ही गोष्ट लक्षात ठेवायची कायम. त्याच्यानंतर मी हे फळ जे ठेवले त्याच्यावरती तुळशी पान आणि अक्षता वाहणार आहे. ओम नमो श्री स्वामी समर्थाय फळम समर्पयामी. त्याच्यानंतर हे ड्रायफ्रुट्स ठेवलेत. परत दुधामध्ये सुद्धा मी मित्रांनो तुळशीचं पान टाकत आहे. बघा, आता आपल्याला पुस्तकात दिल्याप्रमाणे सगळे मंत्र म्हणून घ्यायचे आहेत. इथं आपल्याला ह्या पुस्तकामध्ये आपली अक्ष अकरा रुपये दक्षिणा राहिली आहे ठेवायची. हे बघा, जिथं मी नारळ ठेवलाय ना मित्रांनो, हे अकरा रुपये दक्षिणा मी या नारळाच्या शेजारी इथं ठेवणार आहे. त्याला सुद्धा मी एक तुळशीचं पान आणि अक्षता वाहून घेतेय. ओम नमो श्री स्वामी समर्थाय दक्षिणा समर्पयामी.
आता बघा आपल्याला पू आपली पूजेची मांडणी झालेली आहे. आता मित्रांनो आपण ठेवत ठेवत जरी मंत्र म्हणला ना, अष्टीगंध लावताना ओम नमो श्री स्वामी समर्थ अष्टीगंधम समर्पयामी अक्षतम फलम समर्पयामी तरी चालतं. आणि जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही मांडून घ्यायचे. आणि इथं बघा आपल्याला श्री स्वामी समर्थ पंचोपचार पूजा दिली आहे. अक्षता हातात घ्यायची आणि हे मंत्र म्हणून घ्यायचे. ओम नमो श्री स्वामी समर्थाय आव्हानार्थम एवं आसनार्थम अक्षतम समर्पयामी. म्हणजे स्वामींच्या मूर्तीला अक्षता आणि फोटोला अक्षता वाहून स्वामींना आसनासाठी आपण बोलवलेलं आहे. त्याच्यानंतर ओम नमो श्री स्वामी समर्थाय विलेपनार्थ चंदनम अलंकारार्थ अक्षतम एवं सौभाग्यद्रव्यम हल्दी कुंकुम समर्पयामी. म्हणजे आपण चंदन हळद कुंकू लावून लावलेला आहे, स्वामींना नमस्कार करायचा आहे. पुढचा मंत्र ओम नमो श्री स्वामी समर्थाय वस्त्रम समर्पयामी. आता आपण हे वस्त्र वगैरे घालताना मंत्र म्हणून घेतलाय, पण तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही मांडून हे नंतर मंत्र म्हणू शकता. आता इथं मी एक एक तुळशीचं पान स्वामींना वाहणार आहे आणि इथं श्री स्वामी समर्थ गुरु अष्टोत्तर शतनामावली दिलेली आहे मित्रांनो. आता हे तुळशीचं पान जे आहे देठ स्वामींच्या देठ स्वामींकडं आणि हे असं पान आपल्याला ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम महाविष्णवे नमः, ओम विश्वपालकाय नमः, ओम महादेवाय नमः, ओम विश्वमूर्ते नमः, ओम परमेश्वराय नमः. अशा प्रकारे मित्रांनो मी एकशे आठ मंत्र म्हणून हे बघा तुम्ही इथं मी स्वामींच्या मूर्तीच्या पायाजवळ ती एकशे आठ तुळशीची पानं वाहिली आहे. आता यानंतर आपल्याला पुस्तकात दिलेली श्री स्वामी समर्थ नऊ गुरुवार व्रतकथा वा-, वाचायची आहे. मग स्वामींची आरती करायची आहे. आरती केल्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे सकाळ संध्याकाळ तुम्ही दोन टाइम आरती करा. हा जो नारळ आपण ठेवलाय मित्रांनो, हा नारळ तोच राहणार आहे. सुपारी सुद्धा बदलायची नाहीये, गणपतीची सुपारी पण तीच राहणार आहे. फक्त आपल्याला काय आणायचं आहे, तुळशीची पानं, हार, फुलं, फळं आणि विड्याची पानं लागणार आहेत. विड्याची पानं सुकतात. आता हा नारळ उचलायचा आहे आपल्याला. कुळदेवाच्या जिथं मी नारळ ठेवलाय ना तो नारळ पण तिथंच ठेवायचा आहे, कारण हा आणि तो मिक्स होऊ नये म्हणून हा चौरंगावर मांडलेला नारळ मी उचलणार आहे आणि तो तुळ तिथंच ठेवला कुळदेवावरती, तिथे तुमच्याकडे जागा असेल. फक्त त्याच्यावरची विड्याची पानं सुकतात, सुपारी पण तिथंच ठेवा, एक रुपया पण तिथंच ठेवा. विड्याची पानं सुकतात, ती आपल्याला काढून घ्यायची आहे.